डोनेशन कॅम्प हे आमचं एक सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजल्यापर्यंत विश्वरूप हॉल विश्वरूप हॉल ज्योतिनगर इथं आयोजित करण्यात आलेलं आहे, ज्याच्यात आम्हाला ऑलमोस्ट तीस स्पेशालिटीचे डिफरंट डॉक्टर्स यासाठी फ्री सर्व्हिसेस देणार आहेत. तर त्यांना आम्ही आम्ही सगळं राजस्थानी समाज बांधवांना या माध्यमाद्वारे विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त या कॅम्पला येऊन आणि याचं हे घ्यावं, बेनिफिट घ्यावं. याच्यात टोटल थर्टी स्पेशालिटीज आहे, right from pediatrician, gynaecologist, orthopaedic, knee replacement, kidney transplant, oncologist, oncosurgeon, different different स्पेशालिटीचे सगळे स्पेशालिटीज आम्ही याच्यात इन्व्हॉल्व केलेले आहेत. तर त्यांनी सगळी समा सम सगळ्या समाज बांधवांना विनंती करण्यात येते की जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही इथं या कॅम्पद्वारे आम्ही फ्री एक्सरे देतोय, free U S G sonography देतोय, then मेडिक ब्लड चेकअप आम्हाला आम्ही फिफ्टी पर्सेंट कॉस्टिंगमध्ये देतोय आणि बऱ्याचशा गोष्टी आम्ही या कॅम्पद्वारे फ्री देतोय. मोर ओव्हर आम्ही प्रत्येक ज्या नीडी पेशंट्सला आम्ही लास्टपर्यंत फॉलोअप करून जे सहायता होऊ शकते ते देण्याचा प्रयत्न या कॅम्पद्वारे आम्ही करणार आहे. या कॅम्पला आम्हाला मेन जे स्पॉन्सर्स जे भेटलेले आहेत ते Medicover hospital as well as Kripamayi hospital, Baba petrol pump. Thank you.
आपल्या
मी निलेश अग्रवाल मित्तल, संभाजीनगर.
फ्री मेडिकल चेकअप कॅम्प आणि ब्लड डोनेशन. या प्रोजेक्टमध्ये आम्ही नियर अबाउट फॉर्टी थाउजंड घरांना कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे, फॅमिलीजला कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. नियर अबाउट दीड ते दोन लाख लोकांना यांची अ, सुविधा होणार आहे, फायदा होणार आहे आणि भरपूर सुविधा इथं उपलब्ध केलेल्या आहे. तर माझी विनंती सगळ्यांना, सगळ्यांनी म्हणजे राजस्थान समाजांनी स्पेशली इथे येऊन आमचा या योजनेचा पूर्ण लाभ घ्यावा.
कार्यक्रमाची वेळ कशी असणार आहे? वेळ आणि दिनांक काय आहे?
अ, वेळ सकाळी दहा ते पाचपर्यंत दिलेले आहे सर. एखाद्या वेळेस जर पेशंट वगैरे जास्त वाढले तर एखाद तास.
दिनांक?
फर्स्ट सप्टेंबर दहा ते पाच.
ॲड्रेस कुठं आहे?
ॲड्रेस विश्वरूप हॉल, अ, ज्योतिनगर, समजा.
आपलं नाव?
मी दीपाली भराडिया, राजस्थान प्रकोष्ठ. Thank you.
महिलांसाठी
साठी सगळेच म्हणजे जे काही महिलांना अगदी गरजेचे असतात, कर्करोगापासून गायनेकोलॉजिस्ट किंवा ऑर्थोपेडिक जे काही त्यांना म्हणजे प्रॉब्लेम असतात, सगळे आम्ही तिथे अवेलेबल केलेले आहेत. अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो.
महिला डॉक्टर पण राहणार.
महिला डॉक्टर म्हणजे अगदी म्हणजे सेवन्टी एटी पर्सेंट असे महिला डॉक्टर पण आहेत. म्हणजे कु- कुठल्याही महिलांना असा प्रॉब्लेम येणार नाही की मी माझी प्रॉब्लेम कशी सांगू म्हणून. त्यांच्यासाठी एकदम व्यवस्थित सुविधा आम्ही ठेवलेली आहे तिथे.
काही पॅनल तयार केलेला आहे. आम्ही आधी रजिस्ट्रेशन करून मग त्या लोकांचं स्क्रुटिनी करणार आहोत. म्हणजे ज्या लोकांची खूप मेजर हिस्ट्री आहे, डॉक्टरांपर्यंत जाताना आम्हाला काही त्रास होऊ नये किंवा डॉक्टर लोकांनाही खूप जास्त टाईम लागू नये म्हणून आम्ही आधीच ऑलरेडी त्यांना सगळं अगदी सॉर्ट आउट करून एक हिस्ट्री त्यांच्यासमोर आम्ही ठेवणार आहोत. आणि मग नंतर म्हणजे डॉक्टर लोकांना पेशंटला चेक करण्यासाठी खूप सुविधा होईल. त्यामुळे त्यांना सांगून पण ठेवलं पेशंट लोकांना की त्यांची जी काही हिस्ट्रीची फाईल वगैरे असेल किंवा जुने रिपोर्ट्स आहेत ते सोबत जर त्यांनी कॅरी केले तर आम्हाला आणखी सोपं होईल त्यासाठी.
रजिस्ट्रेशन.
रजिस्ट्रेशन आम्ही सध्या आम्ही म्हणजे त्यांचं नाव, वय, हिस्ट्री थोडीशी अगदी शॉर्टमध्ये हिस्ट्री, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आम्ही घेतो. आता इथून आम्ही जे आमचा जो पॅनल आहे त्यांच्याकडे आम्ही ठेवू आणि त्या सगळ्यांना सांगू की तुम्ही त्यांची सगळ्यांची प्रत्येकी फोन लावून हिस्ट्री काढा.
रजिस्ट्रेशन करण्यासाठी काही ऑनलाईन नंबर वगैरे काही आपण दिलेला आहे का?
नाही नाही आमचे जे प्रोजेक्ट प्रमुख आहेत आम्ही त्या पॉम्पलेटवर आमच्या इमेजेसवर सगळ्यांवर ठेवलेले आहेत. आमच्या सगळ्या प्रोजेक्ट प्रमुखपैकी तुम्ही कोणाकडेही रजिस्ट्रेशन करू शकता.
Thank you.
महिला प्रकोष्ठचे अध्यक्ष. आमच्या म- अ, राजस्थान प्रकोष्ठचे हे जे अ, डॉक्टर कॅम्प आहे, अ, दोन्ही प्रकोष्ठ मिळून आम्ही करतो, काम करतो आहे. आणि आमच्या अम, अध्यक्ष आणि सचिवापेक्षा आमचे प्रोजेक्ट चेअरमॅन खूप जास्त काम करतायत. दिवस रात्र ते बिलकुल त्या प्रोजेक्टसाठी कंटिन्युएशनमध्ये दोन वाजेपर्यंत ते टाकतात की हे आलेलं आहे, मेसेजेस आहेत.
मेसेज आलेले आहे
दोन वाजता तीन वाजता त्यांचे मेसेजेस वाजून राहिले रजिस्ट्रेशनचे.
रजिस्ट्रेशनसाठी, एवढे रजिस्ट्रेशन.
आणि आम्हाला ते वाजले की आम्ही पण उठतो, अरे काहीतरी आलं वाटतं मेडिकलमध्ये, म्हणून आम्ही पण पाहतो. यांच्यामुळे आम्ही पण जागलेलो आहोत. <laughs>
प्रकल्पामध्ये पूर्ण साडेचारशे स्वय स्वयंसेवक राबत आहेत, त्याच्यामध्ये महिलांचा समावेश किती आहे?
हं. अर्धा
बिलकुल फिफ्टी पर्सेंट
फिफ्टी पर्सेंट,
पूर्ण फिफ्टी पर्सेंट.
fifty percent complete
हां, अर्धा
पूर्ण फिफ्टी पर्सेंट.
complete fifty percent आहे.
अर्धा आहे पूर्ण. हं.
पूर्ण वेळ दिवसभर तुम्ही देणार त्या प्रकल्प?
आम्ही देतच आहोत.
हो, प्रश्नच येत नाही. आम्ही म, घरी जाणारच नाही कोणी पण. संध्याकाळी अ, स- सगळं संपल्यावर जाणार आहे.
समाजाच्या वतीनं जे आता पेशंट तुम्ही त्यांना काय सांगणार जास्तीत जास्त संख्येनं असं?
अ, माझं एवढंच सांगणं आहे समाजाला की त्यांनी सगळ्यांनी जास्तीत जास्त याचा लाभ घ्यावा. त्यांच्यासाठीच आम्ही हे का कर काम करतो आहे. आणि त्यांनी खरंच म्हणजे मनापूर्वक त्यांनी सगळ्यांनी यावं अशीच माझी विनंती आहे त्यांना.
तुमचं नाव सांगा.
Lalita Anil Karwa. Thank you.